फ्रेंड्स, मी डॉक्टर ज्योती गणेश पवार, आयुर्मंत्रा क्लिनिक पुणे येथून तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते आपल्याच या चॅनलवर डॉक्टर ज्योती पवार आयुर्मंत्रा. नवीन वर्षाची सुरुवात होताना आपण सर्वच जण काही ना काही संकल्प करत असतो आणि विशेष करून आपल्या आरोग्यासंदर्भात जास्तीत जास्त लोक संकल्प करत असतात की येत्या वर्षात मी माझ्या पोटावरचा घेर नक्की कमी करेल, वजन कमी करण्याचा नक्की प्रयत्न करेन आणि त्यासाठी निर्णय योजना देखील आखल्या जातात. तर त्यासाठीच आजचा भाग आहे. आज मी तुम्हाला एक असा व्यायाम प्रकार दाखवणार आहे जो सर्वांना माहीतच आहे आणि त्याला सर्वांग सुंदर व्यायाम असं म्हटलं जातं, म्हणजे सूर्यनमस्कार. सूर्यनमस्कार ह्या एकाच व्यायाम प्रकारामध्ये आपल्याला सहा आसनांचा लाभ घेता येतो. त्याचबरोबर श्वसनाचे नियम पाळल्यामुळे प्राणायामाचे देखील बेनिफिट मिळतात आणि मंत्रोच्चार केल्यामुळे आपली ध्यानधारणा देखील होते. त्यामुळे सूर्यनमस्काराला सर्वांग सुंदर व्यायाम म्हटलं जातं. तर सूर्यनमस्कार करण्याच्या वेगवेगळ्या पद्धती आहेत, तर त्यातल्या त्यात सोपी पद्धत मी आज तुम्हाला दाखवणार आहे. तर दररोज जर सूर्यनमस्कार तुम्ही या पद्धतीने केले तर लवकरात लवकर तुमचा पोटाचा घेर कमी होईल. हाच जो सूर्यनमस्कार मी तुम्हाला दाखवणार आहे, दहा अंकातले सूर्यनमस्कार हे आहेत आणि नीट समजून घ्या. सुरुवातीला अगदी दोन तीन सूर्यनमस्कार घातले तरीही काही हरकत नाही. प्रत्येक आसन व्यवस्थित समजून घेऊन करणं आवश्यक आहे. सवय झाल्यानंतर मात्र तुम्ही त्यांची संख्या वाढवू शकता आणि अगदी दहा मिनिटांमध्ये चौदा सूर्यनमस्कार इझिली घालून होतात. म्हणजे हा असा व्यायाम प्रकार आहे जो कमीत कमी वेळात जास्तीत जास्त बेनिफिट आपल्याला देत असतो. चला तर मग सूर्यनमस्काराला सुरुवात करूयात. तर यामध्ये प्रत्येक मंत्रांचं उच्चारण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल, त्याचबरोबर श्वसनाचे नियम देखील डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्की देईल. चला तर मग सूर्यनमस्काराला सुरुवात करूयात. पहिल्या अंकामध्ये, पहिल्या प्रकारामध्ये शरीराची कुठलीही हालचाल अपेक्षित नाहीये. सरळ नमस्कार स्थितीमध्ये पाहिजेत. मान पाठ कंबर ताठ हवी, नजर समोर. यामध्ये श्वास भरायचा आहे. त्यानंतर दोनला श्वास सोडत सोडत खाली वाकायचंय. खाली वाकताना
गुडघे कुठेही बेंड करायचे नाहीयेत. डोकं गुडघ्यांना लावायचा प्रयत्न करायचा आहे. अगदी सुरुवातीला हे जमत नाही. तळवे संपूर्ण आपले पायाच्या पंजांजवळ ठेवायचे, डोकं जास्तीत जास्त खाली वाकवायचंय. खूप सुंदर असा हा आसन प्रकार आहे. यामुळे आपल्या पोटाला घडी पडते आणि त्यामुळे चरबी कमी व्हायला मदत होते. त्याचबरोबर पाठीच्या कण्यासाठी देखील हा व्यायाम खूप महत्त्वाचा आहे. पण अगदी सुरुवातीला तुम्हाला एवढं बेंड होणार नाही, तर सुरुवातीला जेवढं शक्य आहे यथाशक्ती तुम्हाला खाली वाकायचंय. तीनला हळूवार डावा पाय मागे घ्यायचा आहे, डावा गुडघा टेकवायचा आहे,
चवडा उभा करायचा आहे. उजवा पाय मांडी आणि पोटरी उजव्या पायाची या प्रकारे एकमेकांना जोडली गेली पाहिजे. दोन्ही हातांच्या मध्ये आपला उजवा पाय यायला हवा. त्यानंतर हळूवार मागे वाकायचंय. कंबर जास्तीत जास्त पुढे आणि खांदे आणि मान मागे करायची आहे. ही आदर्श स्थिती आहे. तर या स्थितीसाठी आपल्याला बरेच दिवस सातत्य ठेवल्यानंतर या प्रकारे जमतं.
नंतर चारला हस्तपादासन. त्यासाठी उजवा पाय मागे न्यायचा आहे, कंबर उचलायची आहे, शरीराची ताठ तिरपी अवस्था करायची आहे, संपूर्ण भार आपल्या हातांवर द्यायचा आहे. हात आणि पाय कुठेही बेंड करायचे नाहीयेत. नजर समोर गुरुत्वाकर्षणाच्या विरुद्ध दिशेने आपण हा व्यायाम करत असतो. यामध्ये श्वास रोखायचा आहे, पण सुरुवातीला संथ श्वसन चालू ठेवलं तरी काही हरकत नाही. नंतर चारला अष्टांगासन. गुडघे, छाती आणि कपाळ टेकवायचंय, कोपरे उभे, श्वास पूर्ण सोडायचा आहे. श्वास भरत भरत भुजंगासन. कमरेपासून वरचा भाग अप्पर बॉडी पूर्ण उचलायची आहे, जास्तीत जास्त मागे बेंड व्हायचंय. भुजंगासन हे उत्तम आसन आहे पाठीसाठी, त्याचबरोबर पोटाचा घेर कमी करण्यासाठी. यामध्ये कोपर बिलकुल बेंड करायचे नाहीयेत, जास्तीत जास्त मागे झुकायचंय. त्यानंतर आहे पर्वतासन. त्यासाठी हळूवार कंबर उचलायची आहे.
हातापायांची जागा न बदलता टाचा टेकवण्याचा प्रयत्न करायचा आहे. मान जास्तीत जास्त छातीकडे झुकवायची आहे. यामध्ये जालंधर बंध बांधला जातो. पोटऱ्यांवर भरपूर ताण येतो, त्यामुळे रक्ताभिसरण सुधारतं. डोकं खाली गेल्यामुळे मेंदूची कार मेंदूची रक्ताभिसरण क्रिया वाढते. त्यानंतर पुढचं आहे
अर्धभुजंगासन. तर मागच्या वेळेला आपण उजवा पाय पुढे केलेला, यावेळेला डावा पाय याप्रमाणे पुढे घ्यायचा आहे. उजवा पायाचा गुडघा खाली टेकवायचा आहे. डावा पाय जास्तीत जास्त पुढे घ्यायचा आहे दोन्ही हातांच्या मध्ये आणि मागे बेंड व्हायचं आहे. परत
जानुबालासन. त्यासाठी मागचा पाय पुढे घ्यायचा आहे आणि संपूर्ण खाली झुकायचं आहे. गुडघे डोकं गुडघ्याला लावायचा प्रयत्न करायचा आहे. नऊची स्थिती आणि दहाला
हळूवार श्वास भरत पुन्हा नमस्कार स्थिती. अशा रीतीने संथ सावकाश सूर्यनमस्कार सुरुवातीला घालायचे. आपल्याला एकदा परफेक्ट आसन यायला लागलं, व्यवस्थित आसन समजले की मग त्याचा वेग वाढवायचा आहे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ,
दहा.
एक, दोन,
तीन,
चार, पाच, सहा,
सात,
आठ, नऊ आणि दहा. नमस्कार. सुरुवातीला तुम्हाला तीन चार या क्रमात घालून त्यानंतर त्याचा वेग वाढवायचा, त्याचबरोबर त्याची संख्या देखील वाढवायची आहे, पण हळूवार सात, नऊ, अकरा, पंधरा, वीस, एकवीस आणि त्यानंतर तीस सूर्यनमस्कार दररोज जर तुम्ही घातले तर एका महिन्यामध्ये तुमची पोटावरची चरबी आणि वजन कमी व्हायला नक्कीच मदत होईल. वजन कमी होण्याबरोबर सूर्यनमस्काराचे अनेक फायदे आहेत, म्हणजे तुमचे हार्मोन्स बॅलन्स होण्यासाठी, शुगर लेवल कमी होण्यासाठी, त्याचबरोबर मेंदूची कार्यक्षमता वाढवण्यासाठी, संपूर्ण शरीरात रक्ताभिसरण क्रिया चांगली होते, पाठीच्या कण्यांच्या विकारांसाठी सूर्यनमस्कार खूप चांगले आहेत. त्याचबरोबर हृदयाची कार्यक्षमता वाढवण्यासाठी देखील सूर्यनमस्कार सर्वांनी घातलेच पाहिजेत. तर अशा रीतीने सूर्यनमस्काराविषयी सर्व माहिती मी तुम्हाला आज सांगितली. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कळवा. आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया लवकरच अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसह. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या आणि आनंदी राहा. धन्यवाद.